हरिओम. गेल्या काही दिवसामध्ये मला काही अपरिहार्य कारणामुळे व्हिडिओ देता नाही आला, त्याबद्दल सुरुवातीलाच मी सगळ्यांची माफी मागते. मागच्या दोन व्हिडिओंमध्ये आपण पोटावरची चरबी कमी कशी करता येईल याबद्दल माहिती बघितलेली आहे की घरच्या घरी काय आहार वगैरे घेता येईल, किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की घरच्या घरी आपण पोट कमी करण्यासाठी, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपण घरी काय काय व्यायाम करू शकतो. आज आपण त्यासंबंधीच अजून काही माहिती घेणार आहोत. पुढचे एक दोन व्हिडिओ अजून आपण या पोटावरची चरबी किंवा ओव्हरऑल जमलेली चरबी कमी करण्याकरता आपण काय काय घरगुती उपाय करू शकतो याच्यावर अजून आपले अजून एक दोन व्हिडिओ येणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत बघा, की इतर काही थोडीशी माहिती बघणारच आहोत, पण व्हिडिओच्या शेवटी आपण अशा काही दोन पावडरी बघणार आहोत की ज्यांनी आपण झटपट आपली चरबी पोटावरची कमी करू शकतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आपण सुरुवातीला अजून थोडी इतर माहिती बघूयात. गेल्या व्हिडिओ कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी आपल्याला सकाळी गरम पाणी पिण्याबद्दल सांगितलेलंच आहे, त्यासंबंधीची इतर माहिती पण सांगितलेली आहे. पण काही जण सकाळी जे पाणी घेतात, गरम पाणी जे पितात त्याच्यामध्ये लिंबू घालून घेतात, ते चांगलं आहे, अतिशय छान आहे. अर्ध लिंबू पिळून घ्यायला काहीच हरकत नाही सकाळी. पण काही जण त्याच्यामध्ये मध घालतात, तर ते मात्र घालायचं नाहीये. मध आणि पाणी आपण घेऊ शकतो, नक्कीच घेऊ शकतो, कारण मध हे आयुर्वेदाने चरबी फोडणारं असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मध पाण्याबरोबर घ्यायला काहीच हरकत नाही, पण त्या पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप गरम नको. अतिशय कोमट पाणी असेल तर आपण त्याच्यामध्ये मध घालू शकतो, नाहीतर नॉर्मल पाण्यामध्ये पण आपण मध घेऊ शकतो किंवा नुसतं सुद्धा मध आपण घेऊ शकतो. पण गरम पाण्याबरोबर अजिबात मध घ्यायचं नाही, ते आयुर्वेदानेच विषा समान सांगितलेलं आहे. ते जर आपण सातत्याने घेत असू तर आपलं जे शरीरातलं हिमोग्लोबिन आहे ते हळूहळू हळू अगदी कमी होत जातं.
तुम्ही नेहमी चेक करा की जे गरम पाण्याबरोबर मध घेतात त्यांचं एच बी अतिशय कमी येईल. तर निश्चितपणे मधाला कधीही उष्णता द्यायची नाही. म्हणजे आपल्याकडे काही जणांकडे बघा मध काढण्यासाठी जे लोक येतात ते भरपूर काही संरक्षक असं घालतात आणि मग मध काढतात, ते अतिशय खायला चांगलं आहे. पण जे काठीला काही लपेटून त्याला ज्वलन करतात, त्याचं जाळतात ते आणि त्याच्या आगीनी सगळ्या मधमाशा उडवून लावतात किंवा मारतात आणि मग जे मध काढतात ते अतिशय घातक आहे. म्हणजे त्या मधाला भरपूर सारी उष्णता मिळालेली असते. मधमाशा जातात, उडतात, काही काही मरतात आणि ते मग मधाचं पोळं काढलं जातं. पण असं मध अजिबात खाण्याच्या लायकीचं राहिलेलं नसतं, ते विषासमान असतं. त्यामुळे असं मध अजिबात खायचं नाही. मधाला कधीही उष्णता द्यायची नाही. तर जेव्हा आपण मध घेतो तेव्हा ते कोमट पाण्यामध्ये घेतलं गेलं पाहिजे. असं मध घ्यायला काहीच हरकत नाही, कारण मध हे चरबी फोडणारं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात की आहार वगैरे बघितला आपण सगळा, पण कुठले पदार्थ शक्यतो कमीत कमी करता येतील ते बघायचंय. त्यातलं पहिलं आहे ते म्हणजे तेल. तेलाचं प्रमाण अतिशय कमी पाहिजे. म्हणजे ते तर आपल्याला प्रमाण जर आपण बघितलं माणशी घरामध्ये आपण किती माणसं आहोत त्याप्रमाणे आपल्याला किती तेल वापरायला पाहिजे असा जर आपण हिशोब बघितला तर एका माणसाला एका महिन्याला फक्त अर्धा किलो तेल लागलं पाहिजे. आपण जर घरात चार माणसं असू तर आपल्याला महिन्याला फक्त दोन लिटर तेल लागलं पाहिजे. असा विचार केला तर आपण लक्षात घ्या की आपण किती तेल वापरतोय आणि जर ते जास्त वापरत असू तर ते कसं कमी वापरता येईल त्याचा पण विचार करा. आपल्याला महिलांना बरोबर कळतं की आपण कुठे कुठे कमी तेल वापरू शकतो. ठीक आहे, भाज्यांना घालावं लागतं, थोडंसं एक चमचा तेल घाला, भाजी करा. पण लक्षात घ्या की आता आपण खिचडी करत असू तर डाळ तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्येच कुकरमध्ये घाला, त्याच्यात सगळ्या भाज्या घाला, जिरा पावडर घाला, धणा पावडर घाला आणि मस्तपैकी तुम्ही खिचडी करा. काही तेलाची आवश्यकता नसते. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तेलाची आवश्यकता नसेल तरी सुद्धा आपण तेल वापरतो, ज्याची की गरजच नसते. तर कुठे कुठे आपल्याला तेल कमी वापरता येईल त्याचा विचार करा आणि कमीत कमी तेल वापरण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मीठ.
मीठ अत्यंत कमी, जे भाज्यांमध्ये आमटीमध्ये जे आपण खातो तेवढंच मीठ खायला हरकत नाही, पण एक्स्ट्रा जे मीठ खातो म्हणजे खारे पदार्थ खातो, नमकीन पदार्थ खातो, कुठल्या तरी गोष्टींवर पेरू म्हणा, काही कापलं म्हणा, म्हणजे काकडी वगैरे त्याच्यावर मीठ टाकून खातो, अतिशय चुकीचं आहे. ते सगळं बंद करून टाका. अजिबात मिठाशी मिठाशिवाय आपण हे पदार्थ खूप छान प्रकारे खाऊ शकतो. जे निसर्गाने दिलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे, त्यामुळे ते तसंच्या तसं खा, त्याला मीठ लावण्याची काही गरज नाही. किंवा नमकीन कोणी वाटाणे खातं किंवा खारे शेंगदाणे जास्त खातं किंवा शेंगा ज्या असतात त्या उकडून भरपूर मीठ घालून खातात, हे अगदी अवॉइड करायला पाहिजे. एवढं मीठ आपल्या पोटात जाताच कामा नये. मीठ जर जास्त प्रमाणात आपल्या शरीरामध्ये गेलं तर ते पाणी धरून ठेवण्याचं काम करतं, शरीराला सूज येते आणि इतर फंक्शनलाही, आतल्या ऑर्गनलाही सूज येते आणि त्यांचं फंक्शन बिघडण्याची शक्यता जास्त असते. शरीर पाणी धरून ठेवायला लागतं. त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी कमी करा. बघा आपल्या शरीरावर सूज येणार नाही, वजन वाढणार नाही, लवकर लवकर आपलं वजन आटोक्यात यायला मदत होईल. त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी करा. शक्यतो कच्चं मीठ अजिबात घ्यायचं नाही. आता ज्याला आपण शिजवत नाही, म्हणजे जसं चटणी किंवा कोशिंबीर ज्याला आपण शिजवत नाही, गरम करत नाही आपण, अशा यांना काळं मीठच वापरलं गेलं पाहिजे. अशा कच्च्या ज्या गोष्टी आपण खातो त्याला पांढरं मीठ वापरता कामा नये. किंवा एखाद्या वेळेला आपल्याला जर वरून थोडंसं मीठ घेण्याची वेळ आली तर ते पांढरं मीठ कधीही घ्यायचं नाही. पांढरं मीठ हे नेहमी उकळलं गेलं पाहिजे, शिजवलं गेलं पाहिजे, ते कच्चं कधीच खाता कामा नये. त्यामुळे पांढरं मीठ हे तुम्ही कच्चं घेऊ नका. कच्चं जिथे वापरण्याची आपल्याला गरज आहे तिथे आपण काळं मीठ वापरलं पाहिजे. तर मिठाचं प्रमाण कमी करायचंय, त्याच्यानंतर साखरेचं प्रमाण कमी करायचंय. ह्या गोष्टी तुम्ही किती अवॉइड करता येतील तेवढ्या आटोकाट प्रयत्न करून कमी करायला बघा, प्रयत्न करा, बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. तर साखर जेवढी आपल्याला कमी करता येईल आपल्या आहारामध्ये तेवढी साखर कमी करा. तर पहिलं झालं तेल, दुसरं झालं मीठ, तिसरं झालं साखर आणि अजून एक पदार्थ आपल्याला कमी करायचा आहे तो म्हणजे मैदा. कमी तर करायचा आहे असं नाही मी म्हणणार, बंद करायचा आहे असंच मी म्हणेल. तर मैदा हा पण आपण आपल्या आहारामध्ये पूर्णपणे बंद केला पाहिजे. जे काही पदार्थ आपण खातो तिथे तिथे आपण लक्ष द्यायचंय की ह्याच्यामध्ये मैदा तर नाहीये, तर मैदा अजिबात खायचा नाहीये. हे पदार्थ तुम्ही अवॉइड करून बघा, तुम्हाला खूप सारे फायदे होतील. चरबी कमी करण्याकरता ह्याचे खूप फायदे होतील.
त्याच्यानंतर आपण बघूयात की चहा, चहा सगळेजण पितात किंवा त्याची एक सवय असते म्हणा. त्या वेळेला चहा पोटात गेला नाही तर काही लोकांना डोकं दुखतं म्हणा किंवा टॉयलेटला साफ होत नाही म्हणा, तर चहा घ्यायची खूप सवय असते. तर चहा घ्यायला हरकत नाही, पण तो मर्यादित घ्या. दोनच वेळेला चहा घेतला गेला पाहिजे. तो सुद्धा कोणत्या पद्धतीने घेतला गेला पाहिजे तो आपण बघूयात. चहा जेव्हा आपण घेतो त्या वेळेला पाणी थोडा चहा घ्या, एवढा मोठा कप असण्याची काही गरज नाही, अगदी छोट्या कपामध्ये चहा घ्यायला हरकत नाही. चहासारखा चहा घ्या, एवढा मोठा कपामध्ये किंवा मगमध्ये चहा घेण्याची गरज नाहीये. तर छोटं कपभर पाणी उकळायला ठेवायचंय, त्याच्यामध्ये चहा पावडर टाकायची. चहा पावडर उकळत्या पाण्यामध्ये चहा पावडर टाका, त्याच्यानंतर थोडी बडीशेप टाका. हे दोन्ही उकळू द्या. हे दोन्ही उकळल्यानंतर खरं म्हणजे हा कोरा चहा घ्यायलाच पाहि-, घ्यायला पाहिजे खरं म्हणजे, पण जर तुम्हाला दूध लागत असेल तर थोडंसं दूध तुम्ही या चहा पावडर आणि थोडी बडीशेप आपण जी टाकलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडं दूध टाकू शकता. आता हा उकळलेला जो चहा आहे तो तुम्ही गाळून घ्यायचा आहे. कपमध्ये हा चहा गाळून घेतला की आपल्याला माहिती आहे की आपल्याला साखर कमी करायची आहे, कमी करायची किंवा बंदच करायची, पण फारच बंद करू शकत नसाल तर हा जो चहा आपण गाळून घेतलाय त्याच्यामध्ये तुम्ही थोडी साखर, अगदी थोडी चवीपुरती टाकायला हरकत नाही, ती पूर्ण चमचाभर टाकली पाहिजे अशी काही गरज नाहीये. थोडी साखर तुम्ही चवीपुरती या कपमध्ये टाकू शकता आणि ती मिक्स करून घ्या. आता ह्याच्यामध्ये दोन चुटकी आपल्याला का कोणत्या पावडरी टाकायच्या आहेत ते आपण बघूया. साखर जी आहे आपण ती खाली गाळून चहामध्ये जेव्हा हा आपण चहा घेतलेला आहे त्याच्यानंतर साखर टाकलेली आहे. साखर कधीही उकळताना टाकायची नाही, हे एक पथ्य लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अगदी चुटकीभर सुंठ पावडर टाकायची आहे. आलं किसून टाकलं तरी चालेल, पण आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आलं कदाचित मिळत नाही किंवा मिळालं तर ते खूप महाग मिळतं. असेल घरात तर नक्की किसून आलं घालायला हरकत नाही, किंवा किंवा त्याच्याऐवजी सुंठ पावडर सुद्धा अतिशय उपयोगी आहे, चरबी फोडणारी आहे, अँटीऑक्सिडंट आहे. आणि तर ही अशी चुटकीभर सुंठ पावडर टाकायची आहे. त्याच्यानंतर अजून एक पावडर टाकायची आहे, ती म्हणजे मिरी पावडर टाकायची आहे.
मिरी पावडर ही तीक्ष्ण सांगितलेली आहे, ती चरबी फोडणारी आहे, त्यामुळे आपल्याला ती फक्त फायदे मिळण्याकरता घालायची आहे, म्हणून ती अगदी एवढीशी चुटकीभर आपल्या या दोन बोटात मावेल एवढीच आपल्या चहामध्ये घालायची आहे. तर सुंठ पावडर एक चुटकी आणि मिरी पावडर एक चुटकी एवढं घालून ते छानपैकी चहा मिक्स करा चमच्याने आणि तो चहा प्या. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, दोन वेळेला प्यायला हरकत नाही, याच्याशिवाय जास्त वेळेला घ्यायचा नाही. हा तुम्ही सा-, सातत्याने महिनाभर घ्या आणि रिझल्ट मला नक्की सांगा. चरबी कमी व्हायला अतिशय मदत होईल. आणि जर आपल्याला कळायचं असेल की आपली पोटावरची चरबी कमी झाली आहे का, तर आपल्या, अ, आपल्याकडे जो टेप असतो तो आपल्या नाभीच्या बरोबर न वरती असा गोलाकार माप घ्या पोटाचं, आपल्या नाभीवरती हे माप घ्यायचं आहे, लिहून ठेवायचं आहे. आणि नंतर अशा प्रकारचा जसं मी व्यायाम सांगितलेला आहे तो रोज करायचा आहे. आहाराची पथ्य सांगितलेली आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, गेले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसाल तर नक्की पहा. Triveni Yog व Nisargopachaar Kendra यावरचे यूट्यूबवरचे, अ, Instagramवरचे, Facebookवरचे व्हिडिओ नक्की पहा. आवडले तर लाईक करायला विसरू नका. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं आहे आहाराबद्दल, व्यायामाबद्दल, ते नक्की करायचं आहे याच्याच बरोबर. आणि अशा प्रकारचा चहा घ्यायचा आहे दोन वेळेला. आणि मग महिन्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा पोटाचं माप चेक करा, तुम्हाला निश्चितपणे त्याच्यामध्ये फरक जाणवेल, कमी झालेलं जाणवेल. ते इंचामध्ये किती कमी होतंय ते निश्चितपणे स्वतःचं स्वतः जाणून घ्या. याच्यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये या पोटावरच्या चरबीसाठी अजून आपण काय काय करू शकतो ते निश्चितपणे आपण बघणार आहोत. काही सॅलड्स बघणार आहोत किंवा काही डिनरमध्ये काय आपण खाऊ शकतो ते बघणार आहोत, किंवा अजून काही उपचार घरगुती चरबी कमी करण्याकरता कोणते करता येतील हे पण आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. निश्चितपणे येणारे व्हिडिओ बघा. गेले काही व्हिडिओ पाहिले नसतील तर निश्चितपणे पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मला खूप प्रोत्साहन मिळतं पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.